मी ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अन्यान्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धारण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी निकेने पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे सोलापूर पुणे हायवे शिवाजीनगर बाळे येथे ओपन प्लॅट सोबत घर अगदी आपल्या बजेट मध्ये वन एच के बंगलो एकवीस लाख फक्त दोन एच के बंगलो पंचवीस लाख फक्त संपर्क योगेश हवले सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ